हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आहे सोमवार आणि कालच्या दिवशी भयंकर सर्दी झाली होती. म्हणजे एवढी सर्दी झाली होती की संध्याकाळी मग तर अजिबात काही ब्लॉगिंग वगैरे झालीच नाही. आणि मग रात्री शेवटी मला गोळी वगैरे आणावी म्हणजे अहोंना पाठवलं मी घ्यायला, त्यांनी गोळी आणली, गोळी घेतली सर्दीची. त्यानंतर रात्री कुठंतरी म्हणजे मध्यरात्री बरं वाटायला लागलं, नाहीतर शिंका पाठोपाठ शिंका सुरूच होत्या. आणि त्यानंतर मध आणि जे पावडर येतं ना आयुर्वेदिक, तर ते पण घेतलं होतं मी. तर त्यामुळं ना फरक पडला होता त्याचा. तर आता अजिबात म्हणजे सर्दी, नाक गळणं नाही किंवा शिंका नाही, अजिबात काही नाही. आणि सकाळी एकदम फ्रेश असं वाटत होतं. तर सकाळी आंघोळ वगैरे झाली होती, आवरून झालं होतं आणि इथं झाडांना पाणी घालत होती, कारण की आता बऱ्याच दिवसापासून ना म्हणजे मागे एकदा पाऊस पडला, पण त्यानंतर ना कडक ऊन असं पडतंय बाहेर. आणि छान ऊन पडल्यामुळं ना मग झाडांना पण पाणी तेवढं गरजेचं असतं, पाणी द्यावं लागतं फार. आणि त्यात मी खत पण घातलं होतं. तर माझे नुसतं खत घातलं आणि पाणी कमी घातलं ना तर रोपं जळतात, म्हणून त्याला पाणी भरपूर घालावं लागतं. तर पाणी घातलं होतं रोपांना भरपूर. आणि त्यानंतर ना मी फ्लिपकार्टवरनं 20 मिनिट्स जी डिलेवरी असते ना, तर त्यावरनं ना मी ऑनलाईन मागवलं होतं, कारण बऱ्याच गोष्टी ना संपल्या होत्या, कांदे संपले होते माझे. तर आता फक्त 4-5 दिवसाचाच प्रश्न होता. आणि याच्यावर ना 9 रुपये किलो कांदे, 9 रुपये प्रमाणे कांदे होते, म्हणजे अर्धा किलो असतील कदाचित, महाग पडले असतील माहीत नाही. पण मी म्हटलं चला ऑनलाईनच मागवू बाहेर जाण्यापेक्षा, कारण की अहूंचं पण ऑफिस आहे, ते पण आता घरी नाही आहेत. तर मग म्हटलं ऑनलाईनच मागवावं. तर इथं दही मागवलं होतं मी, चीज मागवलं होतं आणि यावेळेला स्लाईस मागवलं होतं, कारण रोनितला पराठा आवडतो रोनितला, तर त्याच्यासाठी मग चीजचे ना स्लाईस मागवले होते, जेणेकरून ते पराठा करायला सोपे पडतात. दही मागवलं होतं आणि पीठ संपलं होतं, मेन म्हणजे गव्हाचं पीठ माझं संपलं होतं. आणि दळून आता आणायला म्हटलं तर मी एक छोटंसं पॅकेट मागवलं होतं तयार पिठाचं, कारण विकत गहू घेऊन दळायला पण सेम प्राईजच लागत होती.
जेवण वगैरे झालं, अहो गेलेत ऑफिसला. आणि त्यानंतर ना मी तर लाईव्ह सुरू केला होता आणि त्यावर रांगोळी काढत होती मी, वसुबारसची रांगोळी काढत होती. तर लाईव्ह करता करताच ना मध्येच एकदम पाणी सांडलं माझं पूर्ण त्या टेबलाजवळच खाली रांगोळीच्या इथे. तर त्यामुळे मला ना पटकन तो लाईव्ह जो आहे ना स्किप करावा लागला, बंद करावा लागला. कारण काय झालं, नाहीतर मग ते पुसायलाच मला बराच वेळ गेला आणि कलरमध्ये पण थोडंसं पाणी वगैरे गेलं, म्हणून मग मी तो तिथं स्टॉप केला. नंतर मग नॉर्मल सुरू केला होता. तर रांगोळी ना मग मी त्यानंतर थोडं अजून बाकी आहे, त्याला फिनिशिंग वगैरे अजून बऱ्याच गोष्टी बाकी त्याच्यामध्ये. तर गाय तयार केली मी छान अशी, कशी वाटली ना बारससाठी. आणि त्याला अजून छान असं नाव वगैरे लिहेल, फिनिशिंग वगैरे देईल त्याच्यावर. तर रांगोळी तयार केली आहे. आणि आज गव्हाचं पीठ मी तयारच घेतलं, म्हणजे जे पॅक येतं ना ते मागवलं, कारण दळायला ना गहू 38 रुपये किलो आहेत आणि त्याला वरती द्यायला 6-7 रुपये मला वाटतं लागतात. तर जवळजवळ 40 रुपये लागतात असं पकडून, 40 नाही 45 रुपये लागतात असं पकडू, कारण 38चे गहू आणि त्याला 6-7 रुपये जे असतात ते असतात. तर हे तयार पीठ 5 किलोचंच मी घेऊन आले, कारण एवढ्या 4 परत 15 दिवस पुढे नाही आहे. आणि मग ते पीठ दळून आणलं तर ते पण पडलं असतं, म्हटलं त्याला विकतच आणूया, तर मग पॅकेटचंच मागवलं. खरं तर ते एवढं छान लागत नाही त्याच्या पोळ्या, पण ठीक आहे. आणि यांना पण वेळ नाही आहे आता ऑफिस असल्यामुळे, मग म्हटलं जाऊ दे पीठच मागवू. आणि अगेन माझं काम सुरूच आहे, काम संपत नाही अजिबात म्हटलं तरी. हे बघा पसारा, आणि त्याच्यामुळे जो हा होणारा पसारा आहे ना तो एक वेगळा अजून आवरावा लागतो. तर हे पण मला आता स्टिचिंग वगैरे करून घ्यायचं आहे, कारण गावाला जाण्याआधी सगळं पटापट आवरून घेते आणि करून घेते, कारण एक दिवस पॅकिंगलाच लागेल. तर त्याला पण एक वेगळा वेळ द्यावा लागेल, साड्या वगैरे सगळं व्यवस्थित ठेवावं लागेल, रोनीचे कपडे, यांचे कपडे. चला आता मी माझं स्टिचिंगचं काम पहिले कंप्लीट करून घेते, जे की त्याच्यामुळं माझे व्लॉग जे आहेत ना ते छोटे येतात, कारण की मधला जो पिरियड असतो जेवण केल्यानंतरचा आणि संध्याकाळपर्यंतचा हा स्टिचिंगमध्येच जातो किंवा रांगोळीमध्ये जातो, या दोन गोष्टीमध्ये माझा पूर्ण वेळ जातो. तर ब्लॉग करायला होत नाही, म्हणून मग टाकला पण जात नाही असो. तर कोणीही असं नाही आहे की मी ब्लॉग टाकायचा कंटाळा वगैरे नाही, मला रोज टाकायला आवडतो, पण वेळ नाही स्टिचिंगमुळे म्हणून. तर ब्लॉग माझे बघत राहा आणि नवीन असणाऱ्यांनी सबस्क्राईब करा. कामं जी आहे ना संपता संपत नाही, तर स्टिचिंगचं काम ठेवलं. हे बघा वसुबारसची रांगोळी पूर्ण तयार करून झाली आहे. कशी वाटते नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि ही बघा ही एक रांगोळी मी अजून एक तयार करते आहे.
पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवेलच. तर यात सगळ्यात याच्यामध्ये सगळा वेळ जातो माझा स्टिचिंगमध्ये आणि रांगोळीमध्ये. तर असं करता करता संध्याकाळ झाली. संध्याकाळनंतर परत झाडझूड करा, पूजा वगैरे करा आणि असाच पूर्ण दिवस माझा जातो. तर एक्स्ट्राची अजून ब्लाऊज आली. मी म्हणजे असं ठरवते की घेणार नाही आता, कारण बऱ्याच की मी असं बऱ्याचदा ठरवते की आता नाही घेणार ब्लाऊज वगैरे. मागच्या वेळेला काय झालं होतं ना, म्हणजे बऱ्याचदा असं होतं की गावाला जायचं असतं आणि गावाला जाण्याच्या आदल्या दिवसापर्यंत मी ब्लाऊज शिवत असते. रात्री एक वेळा तर रात्री 12पर्यंत मी ब्लाऊज कंप्लीट करून त्यांच्या घरी द्यायला गेले होते, कारण मला सकाळीच निघायचं होतं गावाला जायला दिवाळीच्या वेळेलाच, कारण की दिवाळीचे ना सगळीकडं गर्दी असते. आणि तरी त्यातल्या त्यात मी बऱ्याच जणांना, 2-3 जणांना नाही पण म्हटली की नाही मला आता वेळ नाही आहे. कारण बायका काय करतात ना, लवकर घेत नाही साड्या. आधी वेळ होता मला, तेव्हा बरं झालं की मी माझे जे ब्लाऊज होते ना ते स्टिचिंग करून घेतले, नाही तर आता तर अजिबात वेळ मिळाला नसता. तर मी माझे तर आधीच शिवून घेतले आणि बायका ऐन वेळेला घ्यायला जातात, म्हणजे आता दिवाळी आहे आणि 8-10 दिवसावर घ्यायला जातात आणि मग त्यांना लगेच ब्लाऊज हवं असतं, कारण त्यांना दिवाळीला घालायचं असतं. तर असं पॉसिबल नाही होत. आणि अशा ह्याच्यात काय होतं मग बाकीच्यांना नाही सांगावं लागतं, कारण की 8 दिवसात आपण कितीकसं शिवणार आणि कितीक होणार, पण ड्रेस पण ब्लाऊज पण नाही शक्य होत. तर त्यामुळे बाकीच्यांना पण नाही सांगितलं आहे. तरी बघा ह्या पिशव्या ज्या आहेत ना ह्या सगळ्या <laughs> जमा झालेल्या आहेत साड्यांच्या. तर उद्या पण हेच सेम राहील, ब्लाऊज शिवा. तर आणि रात्री पण ना रोनित आणि मीच होतो, दोघीच जण होतं. तर मग भाजी पोळी करायचा कंटाळा येतो एवढं सगळं केल्यानंतर. तर आज आप्पे केले होते, रव्याचे आप्पे केलेले होते. झाले जेवण, 1-2 उरले ते रोनितनं उरू दिले, तर तेच प्लेटमध्ये आहेत. आणि आवरून झाले. आता रोणीचा झाला आहे झोपायचा वेळ, आमचा झाला आहे आता झोपायचा वेळ, कारण अभ्यास झाला आहे. आणि त्यातल्या त्यात एक ब्लाऊज रांगोळी ते एक वेगळं काम, आणि त्यातल्या त्यात रोणीतला प्रोजेक्ट ते एक वेगळं, त्याचा अभ्यास घ्या, त्याचा प्रोजेक्ट करा. तर ना त्याला बनाना सांगितला होता, 3D banana. तर हे बघा बनवण्याचा प्रयत्न केला आहे, जमला का नाही माहीत नाही.
कमेंटमध्ये सांगा तुम्ही जमला आहे का नाही. तर बनाना बनवला आहे, तर याला बनवायलाच 15-20 मिनटं यातच गेले. बनवला आहे त्याला म्हटलं कर आता जमा. म्हणजे आता दिवाळीच्या सुट्ट्या लागतात ना, तर ते एक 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 प्रोजेक्ट जे आहेत ना करून घेत आहे. चला आता झोपते, बराच वेळ झाला आहे आणि व्लॉग आजकालचे आता छोटे छोटेच राहतील. बाय. आणि सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका ना. चॅनलला जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. बाय.